जेव्हापासून मशिनी निघाल्यात तेव्हापासून काम झपाट्याने उरकत आहे. पुन्हा रेटमध्ये कमी कमीमध्ये पण विहिरी होत आहेत. कारण अगोदर क्रेन मशीनने विहिरी करायची असतील तर तीन लाख, साडेतीन लाख, चार लाख, पण आता अडीच लाख, तीन लाख लई झालं. कारण आधुनिक तंत्रज्ञानामुळे जास्त फायदा होतो आहे शेतकऱ्याचा. कारण मशनीने आठ दिवसात विहीर होते. विहीर झालं की बस झालं, पाणी लागलं की शेतकऱ्याला भिजवा. सोपं सोपं काम झाले. अगोदरसारखं अवघड राहिलेलं नाही आहे. अगोदर लय अवघड होतं. क्रेन मशीनने महिना दीड महिना लागायचा विहीर काढायला, पण आता एल आर मशीन हे लई प्रकारच्या निघाल्यात, पन्नास फुटी, साठ फुटी, सत्तर फुटी. आता ही आम्ही जे आणले ही पन्नास फुटी आहे. बिगर रॅम पन्नास फुटापर्यंत काम करते बघा हे. माल पण जवळ टाकत नाही, माल लई लांब टाक टाकते. कारण माल लांब पडला की मशनीला फिरायला सोपे जाते.
आज मशिनीचा दुसरा दिवस.
भोकर पाट्यापाशी आहे विहीर ही चालू आहे ती. दहा बारा तासात तर वीस फूट होते याने.
कशी फिरती या गर गर Hyundai.
Hard धोंडा लागला की जरासं उशीर लागते. ब्लास्टिंग घ्यायचं, ब्लास्टिंगने माल काढायचं. नरम जेवढं आहे ते हे स्वतः काढून घेते, तिच्या बकेटनं निघते
शेतकरी कपल चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नरम असेल तेवढं, पण हार्ड तेवढं निघत नाही.